केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी कोल्हापूरमधील मातंग समाज न्याय हक्क परिषदेत बौद्ध आणि मातंग समाजाला विकासासाठी एकत्र येण्याचं आवाहन केलंय. बौद्ध मातंग समाज भाऊ भाऊ आहेत, त्यामुळे त्यांनी गटातटात न विखुरता एकत्र यावं. या समाजाचा निळा पिवळा झेंडा एकत्र आल्यास समाजाचं हित होईल, असं त्यांनी या परिषदेत सांगितलं. कोल्हापुरात मातंग न्याय हक्क परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांनी प्रमुख उपस्थिती नोंदवली. बौद्ध मातंग समाज भाऊ भाऊ आहेत, त्यामुळे त्यांनी गटातटात न विखुरता एकत्र यावं. या समाजाचा निळा पिवळा झेंडा एकत्र आल्यास समाजाचं हित होईल, असं त्यांनी यावेळी सांगितलं. या परिषदेमध्ये बौद्ध समाजाला एकतेचं आवाहन केलं. मातंग समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी आपण कटिबद्ध असल्याचं आश्वासन त्यांनी यावेळी दिलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी पाकिस्तानला धडा शिकवण्यासाठी खंबीर असून आठवलेंनी आपल्या कवितांमधून पाकिस्तानवर टीका केली. ज्यांना संविधान मान्य नाही त्यांना भारतात राहण्याचा अधिकार नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. यावेळी या परिषदेस मच्छिंद्र सकटे, उत्तम कांबळे, शहाजी कांबळे, अण्णा वायदंडे, गौतम सोनवणे, विजय कांबळे, BK Kamble, Parshuram Wadekar, Balwant Mane, Satish Malge, Kabir Naik Navare आणि इतर अनेक मान्यवर उपस्थित होते. या परिषदेत रामदास आठवलेंनी रिपब्लिकन पक्षाच्या वाटचालीत सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन जाण्याचा संकल्प व्यक्त केला.